काय चाललंय सगळ्याचं? झालं का जेवण? अहो का आता देठं काढले मिरच्याचे. आंघोळ पण करायचं आहे. आज उशीर झाले सगळं काम करून आंघोळ करायला. काय करावं का नाही. आता लसूण सोलायचं आहे आणि पुन्हा दुपारा. एकदम शांत वाटायला लागले बघा, का बरं की लईच एकदम शांत मस्त वाटायला लागले. कशाची गावळ नाही, काय नाही. नक्क काढाली सर. दीपीला फोड आलं तर इथं कच्च मन दाबले बघा. कच्च मन दाबल्या लई रागाला आली. अप्पट. कच्च म्हणून असं दाबल्यावर का मध्ये असं दुखायला लागलं, तिला त्रास व्हायला लागलं, एकदम चिरकायला लागली जोराच्या जोरास. मला बुद्धी झाली तिला दाबावं कच्च म्हण होय. गांजणी गांजणी बघ अप्पिशी कसली मोठी गांजणी होती रे देवा. लय खराब की चावल्यावर, लय खराब चावल्यावर बाई. 2 घंटे लागले मिरच्या तोडायला बी एवढे. 2 किलो 2 घंटे. घंट्याभरमध्ये धान्यात काय नाही. 9ला लागेल ते तर 10 वाजून 11 वाजले. काय करावं असं ढिगारा काम करावं लागतं बघा घरातलं. घरातलं करून दुसरं काम करावं म्हणजे होना गेलंय मला तर. होना गेलंय लवकर लवकर काम घरातलं. काय करावं, घरातलंच काम करणार आणि दुसरं तर काम कसं करावं. घरातलंच काम सरना गेलंय. बाई दिसणार आणि काम बसणं, काम बसणं आणि बाई दिसणं नाही काय तर मग बाई बसणं आणि काम दिसणार म्हण, तशी गोष्ट आहे बघा. उलटं चिवलाले मला बी अर्थ. काय करावं काय खबर. लोक गप गप सारवून काढूयात हो का. आता माझं बी सारवून काढायचं आहे. हे असे कलर लावायचा आहे, पोपटी कलर. पुन्हा पलीकडं सारवायचं आहे. सारवून चेक करून, कपडे धुवून, भांडे धुवून, चेक घरात एक बार लावून एकदम मस्त वाटतं.
जेवलं का बघा? जेवलं का बघा, झोप चुलले. स्वस्त पडून माणूस काम करायचं, धंदे करायचं सोडतंय. का म्हटली दुखला लय? जरा पाणी तर दे पण. जेवल्यापासून पाणीच पिन नळ कोरडं पडल्याने वाटलं बघ. का हिंडला? हाड काय हाड का हिंडलाली माहीन?
माय गोय, कुठं पडल्या बघ का तुझ्या घर घेतल्या बघ पलीकडं.
नाही, तिथंच हळजूला त्या ते तिथल्या वर मधल्या ह्याच्यात हळजूला द्या. कुत्रे हळजायला पोट दुखला काय की. इकडून इकडं, इकडून इकडं हिंडलाल्या बघा कुत्रे. एका जाग्यात बसत ना कुत्रे. कुत्रीचाच पोट दुखला का काय की. या मिरच्यातच झाडं बांग सगळं मिरच्यात पडलं का बघ बरं, हं?
चौपड माती पडली आणि काय होय मिरच्यातून पडले कुला बघ, हा बघ दिसला.
खजाळी ते कुत्री कसं केल्या बघितलीस का? पुस त्या हातानं काढ काय काढ, ह्या कपड्यानं काढ पुसून.
काय होत नाही.
खडे आहेत त्याला बारकेशे, ते काढ की तसं करू नशे घाण.
गांधीचे ते उनको कुत्री लाके फटक दिया इसमें घान से है.
इसमें घान फटक दिया और वो घान हो गया और रहने दे बोल रही इसको. खड़े है, खड़े खाती काय के कुटके.
नाक पडून ठेवल्या मग.
नाकाला फोडायला तेव्हा कच्च म्हणून दाबल्यावर का झालं सांगा, का झालं? का वाईट आहे का हे सांगा, झालं का काही वाईट आहे? मला
तेरा दाबिया तो क्या होगा क्या दाबू?
मेरा दाब्या तो बहुत अच्छा होगा. त्या दिवशी दाबल्यावर तुला खान्न म्हणून उठवाल ती मी आहे का नाही? इथलं फोड कच्च म्हणून दाबलतीस तू तोंडावर आल्याला. लय वंगडं दुखतंय की लय मंगळा वंगळा त्रास होतोय. एकदम मंद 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 दिसायला लागले. आंघोळ करायची असं तू आजू आजू पंचगण बघून ये, मग आंघोळ कर. वाघ बाई. हम है हवा के झोंके. काय करने का काय माय, काय करने का, घरातलं कामच नाही हो रहा है. आता आंघोळ करने का है. देखो, आंघोळ करके आराम से सोने का.